तुकोबाराय सांगतात, सापडविले वाटे. हा सत्य गुरु आहे, जे सत्य आहे हे सत्य जगत आहे आणि मिथ्य कोण आहे? तुकोबाराय सांगतात सर्व शून्य आहे, सर्व शून्य आहे, सत्य आहे. आणि जे उरत बघा, चार युग आहेत, सत्ययुग आहे, कृत आहे, त्रेता आहे, द्वापार आहे. म्हणजे ही सांगड आहे, हे सर्व जाणार. म्हणजे पहिलं कृत, त्रेता, द्वापार, कली, हे सर्व जाणार. पण हे आटे, जार जाटे, अंडे जाटे, उदबे जाटे, स्वदे जाटे, ही चारी आटणार. पण पाचवं हरिनाम नाटे ते बरवे बाई ओ विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबाराय सांगतात ह्या चार खाणी आहेत, एक एक खाण एकवीस एकवीस लक्षाची खाण आहे, एकवीस चौक चौऱ्याऐंशी लक्ष. आणि ह्या चौऱ्याऐंशी लक्षामध्ये आपण माणूस म्हणून जन्माला आलो, म्हणून मागे बहुता जन्मी हे करीत आलो आम्ही. नामदेवराय सांगतात, सर्व संत सांगतात. आणि याला अनुसरून जो आपण जे कार्यक्रम ठेवला याच्यासाठी पुण्य पाहिजे. आणि पुण्य ते संपलं का पुन्हा खाली मृत्यू लोकामध्ये आपल्याला ती जीवदशा घेऊन भोग भोगावे लागतात. इंद्राने सुद्धा काय केलं, किती पुण्य केलं. हा बघा, पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. इंद्राने पुण्य केलं, पुण्य संपलं आणि स्वर्गातून पुन्हा इंद्राला खाली यावं लागलं. तसेच तुकोबाराय सांगतात, आम्ही कोण आहे? आम्ही इथलं नाही, आम्ही कोण आहे?
आम्ही वैकुंठवासी आलो.
तुकोबाराय सांगतात, काय म्हणतायत? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. साच म्हणजे खरं, आणि ते खरं तुकोबाराय सांगतात, ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. म्हणून पांडुरंग परमात्म्याने विठ्ठलाच्या रूपामध्ये आले ते स्वरूप. परत विठ्ठलाला कोणी भजना बरेच दिवस झाले म्हणून पांडुरंग परमात्म्याने ज्ञानोबरायांचा अवतार घेतला. लोपले ज्ञान हा लोपले ज्ञान जगी हित नेवती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. म्हणून तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. किंवा हे म्हणण्याला ऐकण्याला आपल्याला सुकृत पाहिजे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. कशी आवड आहे तर या जगामध्ये भगवंताने त्र्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी जन्माला घातल्या, परंतु त्र्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनींनी हे गणितच केलं नाही, त्यांना गणितच आलं नाही. म्हणून चौऱ्याण्णव लक्षावी जी खाण आहे त्या खाणीतील चौऱ्याण्णव लक्षावी जारांमधले म्हणजे आपण माणूस आहे, तो म्हणून शेवटचा अवतार मनुष्य ते आहे. म्हणून बहुत सुकृताची जोडी, बहुत बघा जारज स्वदेश उज्ज्वल अंडेज हे चौऱ्याऐंशी खाणी फिरून आलो म्हणून आपल्याला हा माणूस म्हणून देह मिळाला. देह मिळाला, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर दवाखान्यामध्ये कितीतरी पैसे जातात, पण तसा पूर्ववत होतो का? म्हणजे देह मिळाला फुकट, किंवा आई आहे, आई आहे, आपण आई आईने जन्माला घातलं आणि आपण लहानाचं थोडं मोठं झालं आहे आपल्याला, आपण दुडू दुडू पुढे पळणार. आताच आपण विषय घ्या, आणि त्या बाळाच्या पाठीमाग आई म्हणते एवढा घास खा, एवढं दूध पे, पाणी पे, लाडू खा, मग खेळायला जा. पण आई ती फुकटचा घास घेऊन मागं पळते, त्यावर फुकटच्याची किंमत कळत नाही. पण तो लहानाचा मोठा झाला, कॉलेज झाला, नोकरी करू लागला, आणि त्या नोकरीच्या व्यवसायामध्ये त्या नोकरीच्या धावपळीमध्ये तो भाकरीच्या मागं पळतो. आई ज्यावेळेस लहानपणी आपल्याला भाकर देते त्यावेळेस आ आपण पुढे पळतो, आई मागं पळते, फुकटच्याची किंमत कळत नाही. पण ज्यावेळेस आपला संसार होतो आणि त्या संसारामध्ये हा भाकर पुढं पळते. आता मुंबई नातेपुते पिंपरीहून किंवा कुठूनही बाजारपेठेला कामाला हमाल वगैरे लोक येणार, किंवा नातेपुतेतली लोक शिक्षक आहेत मुंबईला किंवा कोणी वकील डॉक्टर सर्व आहेत.
म्हणजे हे कशासाठी? भाकरीसाठीच ना. म्हणजे किंमत कधी कळती? हा, लहानपणी आईने सांगितलं तेव्हा. म्हणून ज्ञानोबाराय सर्व जगाचीच आई होऊन बसले. आणि हे करण्यासाठी संत म्हणजे एकच महात्मा म्हणजे ज्ञानोबाराय म्हणजे पांडुरंग परमात्मा, तो आई झाला आणि बापाही झाला. म्हणून ज्ञानराज माझी योग्यांची माऊली जेणे गमवली प्रगट केली. आणि हे प्रगट करून दाखवायचं बघा, ह्या महिला आहेत, ह्या महिलांच्या अंगावरती गळ्यामध्ये दागिने, पुरुषांच्या पण काय असतील हातामध्ये, बोटामध्ये, गळ्यामध्ये, पण हे अलंकार, ही विभूती, हे याला धोका आहे. पैसे देऊन धोका. आणि माणसाला हे शरीर मिळालं म्हणजे सगळं नरक पाप पुण्य भोगून तेव्हा ही माणूस जन्माला आला. पण याची उजळणी करण्यासाठी पांडुरंग परमात्म्याने शेवटचा अवतार पांडुरंगाचा ज्ञानोबाराय संत होऊन घेतले आले आणि त्यांनी आपला उद्धार कसा व्हायचा याच्यासाठी ज्ञानोबारायांनी गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. आणि त्या गीतेमध्ये छोटी गीता आहे, त्या गीतेमध्ये ज्ञानोबारायांनी कसं वागायचं आणि अवघडातनं सोपं केलं माऊलींनी तुकोबारायांनी, पण त्यांच्यासाठी अहंकार आहे त्याच्यासाठी. मग आता एवढी छोटी गीता आहे, पण त्यातला जर पाचवा अध्याय जर एखाद्याला किती शिकलेला सुद्धा कोणी, त्यांनी वाचायची शंभर वेळा गीता आणि न बघता फक्त तो श्लोक लिहायचा. बघा जमते का तुम्हाला? बघून कॅम्प्युटरमध्ये तुम्ही फीड करणार, पण वाचून फक्त डोळ्यांनी बघायचं आणि पुन्हा न बघता लिहून दाखवायचं. बघून नाही, डोळ्यांनी पाहायचं. पण किती अवघड आहे. एखादा शंभरात एखादाच लिहू शकतो, हजारात एखादा लिहू शकतो, पण ते नाही. म्हणजे बहु अवघड तसंच आहे. म्हणून आपल्याला देवाने देह दिला, बिगर पैशाचा दिला, देवे दिला देह भजन गोपाटा,
दिला देह भजन
देवे दिला देह भजन गोपाटा, तो झाला फटा बाधिकेचा, देवाने देह दिला फुकटचा, म्हणून या देहाची किंमत आपल्याला कळत नाही. हा, डोळे, हात, पाय, कान, नाक सगळं दिलं देवाने, इंद्रिय दिले आणि श्रवण. बघा, प्रत्येक अवयवाला प्रत्येकाचं काम दिलं. देखवी ऐकवी एक नारायण, सगळे इंद्रियाचा मालक एक. या पंचमहाभूताचे पाच तत्व आहेत, या पंचतत्वाचा सुद्धा एकच मालक. म्हणून तुकोबाराय सांगतात, जे प्राण्यामध्ये आहे, सृष्टी चराचरामध्ये आहे, कीर्तन सांगण्यामध्ये आहे, विंचू सर्पामध्ये सुद्धा मीच आहे आणि तो सर्व म्हणजे एकच आहे. मग तुकोबारायांनी त्याची रचना केली. तुकोबाराय सांगतात, सर्वांभूती एक आहे नारायण, मूर्ती एक आहे नारायण,
सर्व मूर्ती एक आहे नारायण. सर्व मूर्ती एक आहे नारायण.
सर्व मूर्ती एक आहे नारायण, सर्व मूर्ती एक एक आहे नारायण.
सर्व मूर्ती एक आहे नारायण. सर्व मूर्ती एक आहे नारायण.
वासनेचा ठाव पुसोनिया पुसोनिया पुसोनिया, वासनेचा ठाव पुसोनिया पुसोनिया पुसोनिया, तोची संत साधू ओळखावणी का, तोची संत साधू ओळखावणी का. वासनेचा ठाव पुसोनिया पुसोनिया पुसोनिया, वासनेचा ठाव पुसोनिया पुसोनिया पुसोनिया, तोची संत साधू.
तोची एक
तुकोबाराय सांगतात सर्वांभूती एक एकच आहे, आहे वासुदेव वासनेचा ठाव पुसोनिया. बघा पैठणला, पैठण क्षेत्रामध्ये नाथ बाबा, नाथ राया, एकनाथ, एकनाथ त्यांचं नव्हतं, नाथ बाबा म्हणायचे सर्वजण. पण त्या नाथांच्या ठिकाणी घरी दररोज संध्याकाळी प्रवचन व्हायचं, कीर्तन व्हायचं, व्याख्यान व्हायचं आणि त्या परिसरातील सर्व लोक ऐकण्यासाठी भागवत कथा महाराजांच्या घरी यायचे. महाराज वरण भात गोळ पाणी सर्व काही देत होते, सगळ्यांना जीव खाऊ घालत होते. पण ही ख्याती नाथ महाराजांच्या अगोदर जी परंपरा जन्माला आले ती नवनाथ परंपरा आणि तीच आपली वारकरी परंपरा. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाभले सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली, पूर्ण कृपा केली गहिनी नाथा गहिनी प्रसादे निवृत्ती दाता माऊलीने ज्ञान देवा सार चोजविली ही परंपरा. नाथाची एक कुळी, भानुदासाची एक कुळी, महाविष्णूचा अवतार. आणि त्या ठिकाणीही भागवताचं काम चालू असायचं. क्रिया हा ऐकण्यासाठी भरपूर तुडुंब लोक यायची. महाराष्ट्रामध्ये सर्व कळालं. आणि हे नऊ नारायण आहेत, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदर, काणे, भरतरी, रेवणनाथ, चरपटी, हे सर्वच्या सर्व एकत्र आले. अरे म्हणले आपण एवढे नवनारायण असून आपल्यापेक्षा हे नाथ नाथ म्हणतात आपण तर नऊ जण आहे, नऊ नारायण आहेत, हे की नाही? नऊ नारायण आहे म्हटल्यानंतर हा नाथ कोण आहे आणि याला बाबा म्हणते ती, आणि आपल्याला पण बाबा म्हणते ती. पण चला आपण त्याचं गर्व हरण करूया. म्हणून पैठणला त्या तीर्थक्षेत्रावरती गोदावरीच की गोदेच्या किनाऱ्यावरती काठावरती गेले आणि सभा भरली. हा कथा चालू होती आणि त्या कथेमध्ये बाबांचं व्याख्यान चालू होतं आणि त्या व्याख्यानामध्ये सर्व तुडुंब बसलेले आणि हे नऊ नारायण आले. त्यांनी भागवत ऐकलं, ऐकण्याला प्रारंभ सुरुवात केली आणि संपूर्ण होऊन दिले आणि म्हणले महाराज आम्ही आज मुक्कामाला राहतो आणि उद्या तुम्हाला आम्हाला विचारायचंय काय. वेळ होऊन गेली, रात्र झाली, बारा एक वाजल्या, सकाळची वेळ झाली आणि या नऊ जणांनी नाथांच्या समोर गेले. म्हणले नाथ बाबा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, नाथ बाबांच्या बरोबर ते बसले आणि नाथाला म्हणू लागले, नाथ बाबा आम्हाला काही बोलायचं या, तुम्ही जे सर्व सांगता कसं सांगता आणि कुठून अनुभवलं, तर याच्यासाठी आम्ही नऊ जण आहे, तुम्ही सर्वांचं दुःख हरण करता. आम्ही जन्माला आलो, नाथ म्हणते तुम्ही आम्ही एक आहे, पण तुम्ही आम्हाला भारी मागून जन्माला आला आणि भारी पडला हे कसं काय? तर तुमच्याबरोबर आम्हाला शर्यत खेळायची. आणि त्यांनी सांगितलं काही शर्यत की ही गोदावरी आहे, त्यात मासे बिसे भरपूर आहेत, ही भरून वाहत आहे. त्यावेळेस ते धरण गोदावरी पैठणचं नव्हतं त्या काळामध्ये. मग त्या धरणामध्ये म्हणजे डोहामध्ये आम्ही नऊ जण उड्या टाकणार आणि तुम्हा तुम्ही आम्हाला एक दहा पंधरा मिनिटाचा अवधी द्यायचा आणि आम्ही कुठे तुम्ही शोधून द्यायचं आम्हाला हुडकायचं. ते म्हणले ठीक आहे, भगवंताची कृपा, जशी कृपा असेल तशी. यांनी काय केलं, त्या डोहामध्ये गेले, उड्या दिल्या आणि नाथ महाराजांनी एक दोन तीन असे नऊ मिनिट म्हणूस तोपर्यंत, नऊ म्हणूस तोपर्यंत शब्द नऊ, नऊ नारायण नऊ म्हणूस तोपर्यंत खाली वाकले आणि खाली वाकून असं पाणी काढलं, असं ते नऊच्या नऊ मासं येऊन वरती तडफडू लागले. लागल्याबरोबर ते शरण आले. पुन्हा ते म्हणले महाराज आता तुम्ही लपायचं आणि आम्ही हुडकून दाखवायचं. म्हणले ठीक आहे. त्यांची वेळ संपली. म्हणले कधी? म्हणले तुम्हाला आम्ही पाच मिनिटात दोन मिनिटात हुडकून दाखवतो. म्हणले मला हुडकून दाखवा, हा मी तुम्हाला शरण, तुम्ही माझे गुरु. नाथ बाबांनी उडी टाकली. नाथ बाबा गेले, यांनी सगळं शोधलं, ते समुद्रापर्यंत गेले, सगळीकडे शोधून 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 नऊ वर्ष झाली नाथ बाबा त्यांना सापडे नाहीत. मग नाथ बाबा नव्हते का? होते. अनंत रूपाने अनंत रूपे अनंत वेशी देखिले मेत्याशी, बाप रुक्मा देवर खूण बाणली खैशी. खूण आहे पण त्यांना जागृत अहंकार झाला नवनारायणला. नाथ बाबा कुठे कळना. आणि मग वरती आले आणि नऊ वर्षांनी म्हणू लागले नाथ बाबा तुम्हाला आम्ही शरण आलो आणि आता यावरती नाथ बाबा वरती आलं. नाथांच्या श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग ही करी दंडवत. नाथबाबाला विनंती केली, हात जोडले, दर्शन घेतलं, चरणावरती माथा ठेवला आणि तुम्ही कुठे लपला तेवढा मला सांगा. मग ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलं आणि ते सांगतात, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतीशी कामू विषयावरी. विषयावरी तुम्ही भक्तीच्या पाहिजे होता, अहंकारामध्ये आला म्हणून मी तुमच्या जवळच आहे. कुठं? मी पाणी होऊन बसलो, तुमच्या बरोबरच आहे आणि तुम्ही मासे झाला, मी काय झालो? पाणी झालो. म्हणून महाराज म्हणतात, संतांच्या घरची उलटी खुणा, संतांच्या घरची उलटी खुणा,
संताच्या घरची उलटी खुण,
पाण्याला मोठी लागली ताण,
पाण्याला मोठी लागली ताण,
पाण्याला मोठी लागली ताण,
पाण्याला मोठी लागली ताण.
आत घागर बाहेर पाणी,
आत सागर बाहेर पाणी,
आत घागर बाहेर पाणी,
आत सागर बाहेर पाणी.
पाण्याशी पाणी मिळेची ना,
मिळेची ना,
पाण्याशी पाणी मिळेची ना,
पाण्याची पाणी मिळेची ना.
संतांच्या घरची उलटी खुण, पाण्याला मोठी लागली ताण, संतांच्या घरची उलटी खुण, पाण्याला मोठी लागली ताण. बोला
संताच्या घरची उलटी खूण, पाण्याला मोठी लागली ताण. संताच्या घरची उलटी खूण, पाण्याला मोठी लागली ताण.
हो, संतांच्या घरची उलटी खुण, पाण्याला मोठी लागली ताण. आत घागर. अहो तुम्ही पाणी बाहेर राहिलं, तुम्ही ही जड आहे, मातीचा देह आहे, ही घागर आहे. कुंभार काय करतो, मातीचं गाडकं मुडकं सर्व काही क्रिया बनवतो, पण ही तसं देवानी मातीचाच पुतळा बनवला. माती माती ही मातीची, माती मातीला मिळणार, अरे मातीच्या माणसा तुला कधी हे करणार. मातीच्या पुतळ्याला एक अमरत्व दिलं का तो वैरी बनतो, राक्षस होतो. म्हणून तुम्हाला तसा थोडा कलियुगामध्ये अहंकार आला. म्हणून ही शरीर ही म्हणजे घागर, की तुम्ही आत उडी टाकली आणि पाणी राहिलं बाहेर, म्हणजे आत घागर बाहेर पाणी, पाण्याशी पाणी मिळायची ना. मग घागर जर अशी पालथी घातली आणि ती हवा जर नाही केली तर पाणी येतंय का हो? पण थोडी जर वाकडी केली तर बुडबुड करणार भरणार. तसं देह दिला आपल्याला देवानी, देवी दिला देह भजन गोमटा आणि तो झाला फाटा बाधिकाचा बाधिकेचा. म्हणून ही शरीररूपी घागर थोडी संतांच्या मध्ये आली आणि ती घागर कशी करायची, पालथी आहे त्याशी उलटी सवची करायची. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.